मुंबईतील आंदोलकांसाठी शिदोरी कोल्हापुरातून रवाना. मुंबईतील आझाद मैदानावर चालू असलेल्या मराठ्यांचा आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील सर्वच ठिकाणी रसद पुरवली जाते आहे. कोल्हापुरातील मराठा समाज आणि ब्राह्मण समाज आणि अयोध्या फाउंडेशन यांच्या वतीनं मराठा समाजाच्या 2000 पेक्षा जास्त बांधवांना रोज जेवण देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. यासाठी कोल्हापुरातून अन्नधान्य घेऊन हे बांधव मुंबईकडे रवाना झाले आहेत.
मी कॅप्टन उत्तम पाटील, आम्ही सकल मराठा समाज शिंगणापूर, अयोध्या फाउंडेशन, आंतरराष्ट्रीय ब्राह्मण परिषद KOLHAPUR यांच्या वतीने 2000 आंदोलनकर्त्यासाठी आज आपण कोल्हापूरच्या या पवित्र भूमीतून शिधा पाठवत आहेत आणि जोपर्यंत आंदोलन सुरू राहील तोपर्यंत 2000 लोकांसाठी दररोज सकाळी नाश्ता, जेवण आणि रात्रीच्या जेवणाची सोय आम्ही आझाद मैदानच्या ठिकाणी सुरू करतोय. आणि यामध्ये शिंगणापूर गावातील सर्व समाजातील तरुणांनी, ग्रामस्थांनी मोठं सहकार्य केलंय. आणि आमची एकच विनंती आहे की आज 80% मराठा समाज शेतीमध्ये गुंतलेला आहे आणि त्यांची आर्थिक परिस्थिती खरोखरच हालाकीची आहे. आणि जर आपल्याला ह्या समाजाला वरती घ्यायचं असेल तर आरक्षणाशिवाय पर्याय नाही आहे. तर त्यासाठी सरकारने मनोज जरांगे साहेबांच्या सर्व विनंत्या मंजूर करून, मान्य करून मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही एक नम्रपणे मनापासून विनंती करत आहे. धन्यवाद.
आंतरराष्ट्रीय ब्राह्मण परिषद आणि अयोध्या फाउंडेशन कॅप्टन उत्तम पाटील यांच्या माध्यमातून आम्ही जे मनोज जरांगेंनी आमरण उपोषण बेमुदत उभा केलेलं आहे मराठा समाजाच्या मागण्यासाठी, त्यासाठी आम्ही आज KOLHAPUR येथून धान्य पाठवत आहे. ते साधारणपणे आता 4 टन पाठवत आहोत. पण जोपर्यंत हे आंदोलन चालू आहे तोपर्यंत आम्ही बेमुदत आम्ही लंगर चालू करतोय. ती आमची नैतिक जबाबदारी आहे. आज मराठा समाजसाठी जी मागणी चालू आहे त्या मागणीस आमचा ब्राह्मण समाजाचा पूर्ण सक्रिय पाठिंबा आहे. आज मराठा समाज हा आमचा मोठा भाऊ आहे. ज्या ज्यावेळी काही समस्या येतील त्या त्यावेळी ब्राह्मण समाजासाठी मराठा समाज धावून आलेला आहे. आणि आज ब्राह्मण समाजाची नैतिक जबाबदारी आहे की आज मराठा समाजाला मदत करणं ही जबाबदारी आहे. त्या भावनेतून आम्ही ही मदत करत आहोत.